तिची त्याची मासे रण दिसी, ओढणे वाती कासवे जैसी, सर्व सपुची रण भाले.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. हं? कथा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती, मी तव दुबळार्ची तसे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. काय कथा गोड आहे महाराज माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा. माझे रामभक्त हनुमानजीनी असताना त्या इंद्रजिताबरोबर युद्ध चालू आहे. हं? त्याला वेड लावलं, वेडा झाला वेडा इंद्रजित. हं? हं? अशा प्रकारचा असताना आणि दोघांचं युद्ध चालू आहे बाळा बोला.
मेद मांसाती दुर्गमा तेची दोही तिरीचा कर्दम, विक्राळ शिसाळे विक्रम सुसरी परम दोही भागी.
हे कारण असताना जे प्रेत असताना वाहून जाऊ लागले, हं? आणि पाण्यामध्ये जेव्हा असताना रक्ताच्या पुरावर वाहून जाऊ लागले त्यावेळेस अशी अवस्था, असं दृष्टिक्षेपास आलं की त्या ठिकाणी असणाऱ्या त्या सगळ्या माशासारखे असणारे ते दिसू लागले. अशा प्रकारची अवस्था आणि त्या रणभूमीच्या ठिकाणी निर्माण झाली रे बाळा बाळा.
मोक्ष सुखाची सुरवाडी, रणनदी वाहे पुराडी, सर्वस्व त्यागे जो घाली उडी, तेची जोडी तो जोडे.
काय गोड आहे बघा कथा. हा? या ठिकाणी नाथ महाराजांनी दृष्टांत दिलाय मोक्षाचं सुख. जी मेले ना त्यांनी मोक्ष प्राप्त झाला ना, मेले कुणाच्या हातानं? असे माझी रामभक्त हनुमानजी माझ्या.